प्रदेश काँग्रेस कमिटीचे माजी अध्यक्ष आणि विधान परिषद उपसभापती माणिक ठाकरे यांची महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या प्रशिक्षण आणि प्रबोधनपर कार्यक्रम समितीच्या समिती प्रमुखपदी निवड झाल्याबद्दल नेर तालुका काँग्रेस कमिटीच्या पदाधिकाऱ्यांकडून त्यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचे अभिनंदन करण्यात आले. यावेळी काँग्रेस कमिटीचे जिल्हा सरचिटणीस राजू माहुरे, नेर तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष विनायक भेंडे, नेर तालुका काँग्रेस कमिटीचे सचिव दिलीप खडसे, नितीन भोकरे, नेर तालुका उपाध्यक्ष मुरलीधर भुसे आणि अनेक पदाधिकारी उपस्थित होते.
अखिल भारतीय काँग्रेस पक्षाचं जे उदयपूरला संकल्प शिबिर झालं, त्या शिबिरामध्ये बऱ्याचशा नवीन काही बाबी या संघटनेमध्ये आणल्या पाहिजेत या उद्देशाने अनेक गोष्टींचे निर्णय उदयपूरच्या शिबिरामध्ये झाले आणि त्याच अनुषंगानं प्रत्येक राज्यामध्ये अशा प्रकारचं एक संघटन मजबूतीच्या दृष्टिकोनातून ज्या गोष्टीची उणीव आहे त्यामध्ये अशा प्रकारच्या 5 कमिट्या प्रत्येक राज्यामध्ये स्थापन करण्याचा निर्णय ऑल इंडिया काँग्रेस कमिटीने घेतला आणि त्यानुरूप प्रदेश काँग्रेस कमिटीने 5 कमिट्याचं नुकतेच जाहीर केलेलं आहे, ज्यामध्ये एका कमिटीमध्ये स्वतः प्रांताध्यक्ष नाना पटोले जे आहेत, दुसऱ्या कमिटीमध्ये CLP leader जे आहेत बाळासाहेब थोरात, ते दुसऱ्या कमिटीचे चेअरमन आहेत. एका कमिटीचे पृथ्वीराज चव्हाण का अध्यक्ष आहेत आणि नितीन राऊतसुद्धा एका कमिटीचे चेअरमन अध्यक्ष आहेत. आणि एका कमिटीची जबाबदारी जी माझ्याकडे दिलेली आहे त्यामध्ये प्रामुख्यानं जे संपूर्ण राज्यामध्ये या ठिकाणी गांधीजी नेहरूजींचे विचार हे लोकांपर्यंत पोहोचवायचे, त्यावर वेगवेगळ्या स्पर्धा असेल, चर्चासत्र असतील किंवा प्रमुख वक्त्यांची भाषणं असतील आणि ते प्रत्येक तालुका गावापर्यंत काँग्रेसचे विचार पोचले पाहिजेत. आणि त्या उद्देशाने एक वेगळी कमिटी जी केलेली आहे, ज्यामध्ये आम्ही 11 सदस्य आहेत. गजबेजी जे आहेत ते निमंत्रक आहेत, बाकी सगळं बरेच सिनियर त्याच्यामध्ये लोक आहेत. सर्वांना घेऊन राज्यामध्ये जी जी प्रमुख नेते आहेत, ज्यांना इतिहास पूर्णपणे ज्यांचा चांगला अभ्यास आहे आणि गांधीजी आणि नेहरूजींचे विचार लोकांपर्यंत पोहोचण्याच्या दृष्टिकोनातून आतापर्यंतही ज्यांनी परिश्रम घेतलेत, कामं केलीत, भारतीय संविधानाला धरून जे काँग्रेस पक्षाचे विचार आहेत ते लोकांपर्यंत पोहोचवायची, या देशामधली लोकशाही ही जिवंत राहिली पाहिजेत. या देशामधले जे संसदीय प्रणाली आहे ती त्या ठिकाणी आणखी मजबूतीनं पुढे गेली पाहिजे. पण अलीकडच्या काळामध्ये ज्या पद्धतीनं हे सगळ्या व्यवस्था संविधानाने दिलेल्या आहेत त्या मोडण्याचा जो
नवनाथ दरोई, विदर्भ न्यूज, नेर.